शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषिमित्र धनराज या यूट्यूब चॅनलवरती व फेसबुक प्रोफाईल पेजवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, सध्या महाराष्ट्रामध्ये बहुतांश शेतकरी हे रेशीम शेतीकडे वळालेले आहेत आणि ते जून जुलै महिन्यामध्ये रेशीम शेती म्हणजेच tuti lagvad करणार आहेत. तर अशामध्ये त्या शेतकऱ्यांमध्ये सर्वात प्रथम प्रश्न असतो की आपण तुतीचे दोन झाडांमधील व दोन ओळीमधील अंतर किती ठेवायला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपला पाला हा उत्तम क्वालिटीचा निघेल व आपला पाला हा पिवळा पडणार नाही, यासाठी आपल्याला योग्य अंतर असणे गरजेचं आहे. तर बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण तुती ला पिकामध्ये आपण योग्य अंतर किती असायला पाहिजे, कोणत्या जमिनीमध्ये किती अंतर ठेवायला पाहिजे, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, सर्वात प्रथम आपण दोन प्रकारे तुतीची लागवड करू शकतो. पहिलं म्हणजे एक आपण कांडी पद्धतीने तुतीची लागवड करू शकतो आणि दुसरं म्हणजे रोपवाटिकेद्वारे रोप खरेदी करून किंवा घरी आपण रोपवाटिका बनवून ते रोप आपण शेतामध्ये लागवड करून तुतीची लागवड करू शकतो. अशा दोन पद्धतीने महाराष्ट्रामध्ये तुतीची लागवड केली जाते. त्यामधील दोन्ही पर्याय चांगले आहेत. जर कांडी पद्धतीने लागवड केली तर आपला रोपाचा खर्च वाचतो आणि जर रोपवाटिकेद्वारे खर्च आपण तुतीची लागवड केली तर आपला यामध्ये वेळेची बचत होते. जो आपला सहा महिन्यामध्ये पाला येणार आहे तो तीन महिन्यामध्ये पाला येतो आणि मर कमी होते. कांडी पद्धतीने लागवड केली तर कांडीची मर जास्त होते आणि रोपाची मर कमी होते. त्यामुळे रोपवाटिकेतून रोप खरेदी करून किंवा घरी रोप बनवून जर आपण तुतीची लागवड केली तर तो पर्याय सर्वात उत्तम प्र पर्याय मानला जातो. बंधूंनो, आता आपल्याला क्लिअर झालेला आहे की दोनपैकी कोणत्या पद्धतीने लागवड करायची, म्हणजे कांडी पद्धतीने लागवड करायची की रोपवाटिकेद्वारे रोप तयार करून लागवड करायची. आता सर्वात प्रथम म्हणजे जेव्हा आपण तुती या पिकाची लागवड करत असतो तेव्हा अशा पद अशा प्रकारचा आपल्याला क्षेत्र निवडायचं आहे ज्या क्षेत्रामध्ये पाठीमागच्या दोन वर्षामध्ये आपण त्या जमिनीवरती जास्त कीटकनाशकचा वापर केलेला नसावा. म्हणजे त्या पिकामध्ये त्या जमिनीमध्ये आपण कोराजन, ट्रेशर, डेलिगेट, फेम, ॲम्प्लिगो असे जे हाय पॉवर असणारे आंतरप्रवाही जे कीटकनाशक आहेत अशा कीटकनाशकच्या त्या जमिनीमध्ये जास्त वापर केलेला नसावा. म्हणजे आपली ते त्या जर लागवड केली तर तिथून पुढे आपल्या बॅचेसमध्ये विषबाधा जाणवणार नाही. यासाठी आपल्याला अशा जमिनीमध्ये लागवड करायची आहे त्या जमिनीमध्ये आपण या सर्व औषधांचा किंवा तणनाशकचा जास्त वापर केलेला नसावा. शेतकरी बंधूंनो, आता आपण हे तर क्लिअर झालं की कोणत्या जमिनीमध्ये लागवड करायची आहे. आता जमीन निवडत असताना आपल्याला अशा पद्धतीची जमीन निवडायची आहे ज्या जमिनीमधून आपला पाण्याचा निचरा योग्य पद्धतीने व्हायला पाहिजे. म्हणजे म्हणजे जर पाऊस वगैरे जास्त पडला तर त्या जमिनीमध्ये पाणी साचून राहू नये अशा पद्धतीच्या जमिनीमध्ये आपल्याला तुती या पिकाची लागवड करायची आहे. आता आपण कोणतीही तशी जमीन निवडू श निवडू शकतो ज्यामध्ये काळीची जमीन असेल, मुरमाड जमीन असेल, चुनखडीयुक्त जमीन असेल, कोणत्याही प्रकारच्या जमिनीमध्ये तुतीची लागवड करता येते आणि उत्तम प्रतीचा पाला निघतो. फक्त आपल्याला लागवड करत असताना काळ्या जमिनीमध्ये आपल्याला अंतर जास्त ठेवावा लागतो आणि मुरमाड जमिनीमध्ये आपल्याला थोडं पाणी जास्त लागतं. या दोन गोष्टीचं जर नियोजन आपण केलं तर उत्तम क्वालिटीचा पाला आपल्याला तुती तुतीच्या पिकामधून निघतो व तिथून आपल्या बॅचेस हा उत्तम निघण्यास मदत होते. शेतकरी बंधूंनो, जर तुमची जमीन ही काळी असेल तर अशा जमिनीमध्ये आपल्याला दोन ओळींमधील व दोन झाडांमधील अंतर जास्त असणं गरजेचं आहे. जर तुम्ही ट्रॅक्टरने मशागत करत असाल, तुमच्याकडे छोटं ट्रॅक्टर वगैरे असेल तर अशा ज अशा शेतकऱ्यांनी लागवड ही सहा बाय दोनवरती किंवा साडेपाच बाय दोन किंवा पाच बाय दोन किंवा पाच बाय अडीच अशा पद्धतीने लागवड करायची आहे, जेणेकरून दोन ओळींमधील अंतर जर जास्त झाला तर आपल्या जमिनीतील जमिनीमध्ये पालाची दाट पाला हा दाट झाल्यानंतर आपला पाला पिवळा पडणार नाही. यासाठी आपल्याला अंतर जास्त ठेवायचं आहे. आणि जर ज्या शेतकऱ्याकडे बैल आहे, ज्यांच्याकडे पाच बाय पाच फुटांमध्ये मशागत करणं शक्य होत नाही, अशा शेतकऱ्यांनी चार बाय दोनवरती पण लागवड करायला हरकत नाही आहे. आता माझ्याकडे मी गेल्या वर्षी क्ष tuti lagvad केलेली आहे, तीन एकर लागवड केलेली आहे. तर मी जे अंतर ठेवलेलं आहे ते अंतर आहे चार बाय दोन. माझी जमीन ही अर्धी जमीन ही काळी आहे आणि अर्धी जमीन ही मुरमाड आहे. तर अशा जमिनीमध्ये मी चार बाय दोन अंतर ठेवलेलं आहे. यामध्ये आपण बैलाने मशागत करत असतो, त्यामुळे आपल्याला जास्त अंतर ठेवलेलं नाही. परंतु मला माझ्या ज्या आता पाठीमागच्या ज्या मी पाच चार पाच बॅचेस घेतल्या त्यामध्ये मला पाला हा खालून जमिनीकडून एक ते दीड फुटांपर्यंत पिवळा पडलेला प्रत्येक बॅचमध्ये जाणवतो आहे. त्यामुळे आपलं जर जास्त अंतर ठेवलं तर नक्कीच आपला पाला हा उत्तम क्वालिटीचा निघतो, हवा खेळती राहते, त्यामुळे पाल्याची साईज मोठी निघण्यास मदत होते. त्यामुळे बंधूंनो, तुम्ही तुमच्या मशागतीच्या साधनानुसार तुम्ही लागवड करा. पाच बाय दोनवरती मला वाटतं योग्य अंतर आहे. शासनाच्या नियमानुसार पट्टा पद्धत आहे, ज्यामध्ये पाच तीन दोन हा पट्टा पद्धतीने वापर केला जातो. परंतु माझं म्हणणं आहे, ज ज तुम्हाला मशागत ज्या पद्धतीने चांगली करता येते त्या पद्धतीने तुम्ही लागवड करा. शासनाचा जर मनरेगाचा वगैरे आपण जर विचार केला तर त्यांचं असतं एकरी पाच ते दहा हजार रोपं लागले पाहिजेत. परंतु जर आपण पाच बाय दोनवरती लागवड केली तर एक एकरमध्ये सरासरी आपले साडेचार ते साडेचार हजारच्या आसपास रोपं लागतात. त्या पद्धतीने आपण लागवड करा. जर रोपातून लागवड केली आणि योग्य मशागत केली तर पहिली बॅच ही सरासरी तीन महिन्यानंतर घेता घेता येते आणि जर कांडी पद्धतीने लागवड केली तर पहिली बॅच ही सरासरी सहा महिन्यानंतर घेता येते. त्यामुळे तुम्ही तुमच्या जे ह्याचं नियोजन करा. रोपांनी लागवड करायची आहे की कांडीने लागवड करायची आहे, दोन्हीची लागवड करा करत असताना सर्वप्रथम व्ही वन या व्हरायटीची तुम्ही लागवड करा. खात्रीशीर बेणं ज्या शेतकऱ्यांकडून मिळेल त्या शेतकऱ्यांकडून बेणं किंवा रोपं मागवून घ्या. कारण मी आता महाराष्ट्रामध्ये बहुतांश शेतकऱ्यांशी माझे कॉन्टॅक्ट होत आहेत, तर बऱ्याच शेतकऱ्यांना हे यामध्ये भेसळयुक्त रोपे विकली जातात व त्यामुळे त्यांचे एक एक वर्ष वाया गेलेलं आहे, कारण भेसळयुक्त रोपांमध्ये पाला उत्तम क्वालिटीचा निघत नाही. त्यामुळे तुम्ही खात्रीशीर व्ही वन या व्हरायटीची तुम्ही लागवड करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या भविष्यामध्ये पाला हा उत्तम क्वालिटीचा निघण्यास मदत होईल. शेतकरी बंधूंनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण एक एकर जर tuti lagvad केली तर त्यासाठी आपल्याला शेड किती बाय किती बाय तयार करायला पाहिजे, अनुदानासाठी जर आपण अर्ज करत असाल तर त्यामध्ये आपल्याला शेड क कसं पाहिजे, त्यामध्ये किती खर्च येतो याबद्दल सविस्तर आपण पुढचा व्हिडिओ बनवणार आहे. तसेच मागील एक वर्षापासून आपण रेशीम शेती रिलेटेड व्हिडिओ बनवत आहेत, त्यामुळे जे नवीन शेतकरी आपला व्हिडिओ पाहत असतील त्या शेतकऱ्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला एकदा व्हिजिट करा, नवी जुने रेशीम शेती रिलेटेडचे व्हिडिओ पहा. त्यामधून तुम्हाला मला जो अनुभव आलेला आहे तो अनुभव मी त्या ठिकाणी शेअर केलेला आहे, तेथून तुम्हाला नक्कीच काही उपयुक्त माहिती मिळण्यास मदत होईल. आणि बंधूंनो, जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर आपल्या फेसबुक प्रोफाईलला फॉलो करा, इतर लोकांपर्यंत शेअर करा करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे आभार.